तक्रारदार नामे कादर राजमिया शेख, वय 50, व्यवसाय नोकरी, राहणार flat number 602, centre park apartment, Siddheshwar Peth, Solapur हे शिक्षणाधिकारी पदावर जिल्हा परिषदेत कार्यरत आहेत. त्यांची पत्नी व मुले 10 मार्च 2025 रोजी परगावी गेले. कादर शेख हे दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 10:15च्या सुमारास घरास कुलूप लावून नोकरीच्या ठिकाणी गेले. त्यानंतर सायंकाळी 8:30च्या सुमारास कादर शेख हे कामावरून घरी परत आले असता त्यांच्या राहत्या घराच्या मुख्य दरवाजाची कडी व कोयंडा तोडून कोणीतरी अज्ञात चोरट्याने घराच्या बेडरूमच्या कपाटातील सुमारे 10 तोळे वजनाचे सोन्याचे आणि 10 तोळे चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला असल्याचे दिसून आले. याबाबत त्यांच्या तक्रारीवरून जेल रोड पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कलम 305 ए, 331(3), 331(4) प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक सुनील दोरगे तसेच सर्व तपास पथकांनी घटनास्थळी भेट दिली. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसराचे बारकाईने निरीक्षण केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांनी घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील फुटेजबाबतची तांत्रिक माहिती बारकाईने निरीक्षण करून संकलित केली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकास एका संशयित व्यक्तीच्या हालचालीवर संशय निर्माण झाल्याने त्या इसमाबाबत अधिक माहिती संकलित करण्यास सुरुवात केली. त्या इसमाविषयी अधिक माहिती संकलित करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर यांच्या तपास पथकास संशयित इसम हा आंतरराज्यीय घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर 20 मार्च 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली. संशयित इसम नामे अनिल कुमार मिस्त्रीलाल राजभर, वय 38, राहणार बोदरी, तालुका केराकत, जौनपूर, राज्य उत्तर प्रदेश हा घरफोडी चोरी करण्यासाठी सोलापूर शहरात आलेला आहे. त्यामुळे मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने नमूद संशयित इसमाचा सोलापूर शहरात शोध घेतला असता त्यास हॉटेल अँबॅसिडर ते प्रभाकर महाराज मंदिराकडे जाणाऱ्या रोडवर युनिटी अपार्टमेंट जवळ सापळा लावून घरफोडी करण्याच्या साहित्यासह ताब्यात घेतले. नमूद संशयित इसमाकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. अटक कालावधीत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि तपास पथकाने आरोपीकडे कौशल्याने तपास केला असता त्याने मागील महिन्यात सिन्नर, जिल्हा नाशिक येथे देखील एक घरफोडी केल्याची कबुली दिली. नमूद आरोपी याच्या ताब्यातून सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने एकूण 11 तोळे वजनाचे सोन्याचे आणि 113 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा ऐवज सविस्तर पंचनाम्याने हस्तगत केला. नमूद आरोपी विरुद्ध गुजरात, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश या राज्यात दिवसा घरफोडीचे 35 गुन्हे दाखल आहे. आरोपीकडून 2 घरफोडींचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, वसीम शेख, इब्राहिम शेख, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक सतीश काटे, बाळासाहेब काळे, आकाश घोलकर तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.